श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 195. प्रश्न 48. प्रकाश आणि अंधकार यांना प्रकाशित करणारा कोणता अणुरूपी दीप आहे? स्वानुभवरूपी आत्माच प्रकाश आणि अंधकार यांना प्रकाशित करणारा आहे. आत्म्याशिवाय दुसरा एखादा दीप आहे अशी कल्पना केली तर आत्म्याचे प्रकाशत्व नाहीसे होईल आणि आत्म्याला प्रकाशित करणाऱ्या त्या दीपाचा प्रकाशक कोण असले प्रश्न उत्पन्न होऊन अनावस्था ओढवेल. त्यामुळे आत्माच सर्व प्रकाशक व स्वयंप्रकाश आहे असे मानावे लागते. सूर्यादिकांचा प्रकाशक आत्मा आहे असे मानले नाही तर सर्व जग जड ठरू लागेल. मग आत्म्याचे स्वरूप व प्रकाशत्व काय असा प्रश्न निर्माण होईल. सूर्याचे तेज आणि अंधकार या कल्पना चिदअणूच्या असल्याने त्या त्याच्या अधीन आहेत. म्हणजेच सूर्याचे तेज हे त्या चिदअणूचेच आहे. चिदअणूच्या दृष्टीने ते तेज आणि अंधकार सारखेच होय. प्रकाश आणि अंधकार यांच्यात काही भेद असला तर प्रकाश शुभ्र दिसतो आणि अंधकार काळा दिसतो इतकाच होय. पांढऱ्या रंगाचे धुके कृष्णवर्ण दिसू लागले म्हणजे त्याला मेघ म्हणतात. धुके आणि मेघ यांच्यात जितका फरक आहे तितकाच फरक प्रकाश आणि अंधकार यांच्यात आहे. सूर्य जगाला प्रकाशित करतो, परंतु वस्तुतः सूर्य आणि जग हे दोन्ही जडच आहेत. त्यांना जी सत्ता प्राप्त होते ती ती चिदादित्याच्या प्रकाशामुळे होय. सूर्याला उदय अस्त आहेत आणि तो शिलादिकांच्या अंतर्भागांना प्रकाशित करू शकत नाही. परंतु चिदादित्य अखंड प्रकाशमान असतो, त्याला उदय अस्त नाहीत आणि तो शिलादिकांच्या अंतर्भागांना देखील प्रकाशित करतो. जीवाच्या अंतर्यामी असलेला चित्सूर्य अनेक भोग आणि त्यांची साधने यांनी युक्त असलेल्या जगाला प्रकाशित करतो. अंधाराला आत्माच प्रकाशित करत असता तर अंधकाराचा अंधारपणा नष्ट व्हायला हवा, पण तसे होत नाही.
तरीही आत्माच अंधकाराचा प्रकाशक आहे. परंतु अंधकाराच्या स्वरूपाचा नाश न करता तो अंधारामध्ये प्रकाशमान असतो. म्हणजे अंधाराची जाणीव देखील आत्म्याच्या प्रकाशामुळेच होत असते. ज्याप्रमाणे सूर्य दिवस व रात्र या दोन्ही रूपांनी आविर्भूत होतो, त्याप्रमाणे हा चित भानू सत असत स्थूल सूक्ष्म अशा अनंत रूपांनी व्यक्त होत असतो. प्रश्न 49. कोणत्या अणूच्या उदरात सर्व विषयवृत्ती साठविल्या गेल्या आहेत? ज्याप्रमाणे वसंत ऋतूमध्ये सर्व वृक्षांची पाने, फुले, फळे समाविष्ट झालेली असतात, त्याप्रमाणे चिद अणूच्या अंतर्यामी सर्व विषयवृत्ती समाविष्ट असतात. चिद अणूपासूनच सर्व विषयांच्या अनुभव परंपरा गोचर होत असतात. प्रश्न 50. कोणता अणू स्वतः रसशून्य असून रसात्मक आहे? परमात्मरूपी अणू अत्यंत सूक्ष्म असल्याने स्वादरहित आहे, परंतु सर्व रसांच्या सत्तेचा तो जनक असल्याने सर्व रसात्मकही तोच आहे. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.